नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये, नवीन अपडेटमध्ये. व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की आज एक भव्य दिव्य मौजे बलवडी या ठिकाणी ओपनचं बैलगाडी शर्यतीचं जंगी सोहळा संपन्न होत आहे. या मैदानात 1 ते 15, 1 ते 15पर्यंत कोणकोणते नंदी गटपास झालेले आहेत याचा संपूर्ण आढावा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, गट क्रमांक 1मध्ये घरचा साज पळाला, गानंदकरांचा बब्या आणि दुर्गाची गाडी. घरचा साज गटपासून सेमीमध्ये प्रवेश केलेला आहे. त्याचबरोबर गट क्रमांक 2मध्ये रायना आणि भारतची गाडी गटपास झालेला आहे. किरण आप्पा शाळगाव कालगाव यांचा भारत आणि रैनाची गाडी गटपास झालेला आहे. मित्रांनो, धुरा ड्रायव्हर यांनी गाडी अतिशय सुंदर अशी चालवलेली आहे. त्याचबरोबर गट क्रमांक 3मध्ये राजशेठ कटरे यांचा वजीरची गाडी गटपास झालेला आहे. मित्रांनो, सोमा ड्रायव्हर यांनी अतिशय सुंदर असं गाडी चालवली आणि गाडी सेमीसाठी पात्र ठरवलेले आहे. गट क्रमांक 4मध्ये मानकेश्वर प्रसन्न वैष्णव युवराज शेवाळे कापिल यांचा नंद्या आणि सरदारची गाडी गटपास झालेली आहे. मित्रांनो, अतिशय सुंदर अशी गाडी आकाश ड्रायव्हर यांनी चालवली आणि गाडी सेमीसाठी पात्र ठरवलेली आहे. त्याचबरोबर गट क्रमांक 5मध्ये पंढरपूर एक्सेस बाब्या बाब्या आणि राजाची गाडी मित्रांनो गटपास झालेली आहे, सेमीसाठी पात्र ठरलेलं आहे आणि ही गाडी सेमीमध्ये प्रवेश केलेला आहे या गाडीनं. त्याचबरोबर गट क्रमांक 6मध्ये ज्योतिर्लिंग प्रसन्न प्रियांश सावंत ढोराळे यांची गाडी गटपास झालेली आहे. मित्रांनो, गाडी सेमीसाठी पात्र ठरलेली आहे. गट क्रमांक 8मध्ये आपला सर्वांचा लाडका साताराची आणबान शान सातारा एक्सप्रेस बलमा आणि घरणीकरांचा छबेची गाडी मित्रांनो गटपास झालेली आहे. गाडीचे ड्रायव्हर प्रशांत ड्रायव्हर चिंचनेरकर होते आणि गाडीने सेमीमध्ये प्रवेश केलेला आहे बलमा आणि छबेच्या गाडीनं. गट क्रमांक 9मध्ये आपले सर्वांचे लाडके आवडते ड्रायव्हर, हिंद केसरी ड्रायव्हर म्हणून ज्यांची ओळख आहे असे विठ्ठल ड्रायव्हर बुतकर, अजय शेठ जाधव कल्याणकरांचे आणबान शान तेजा आणि मित्रांनो कन्हेकरांचा रायबा गटपास झालेला आहे. मित्रांनो, अतिशय सुंदर अशी विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांनी गाडी चालवली आणि गाडी सेमीमध्ये प्रवेश केलेला आहे. गट क्रमांक 10मध्ये छबया आणि सुंदर उर्फ कॉकटेल लेंगरेकरांचा कॉकटेल ची गाडी गटपास झालेली आहे आणि गाडीचे ड्रायव्हर होते दादा ड्रायव्हर लेंगरेकर. त्याचबरोबर गट क्रमांक 11मध्ये मित्रांनो शिकराची गाडी गटपास झालेली आहे. भैया ड्रायव्हर वाटेगावकरांनी गाडी सेमीसाठी पात्र ठरवलेली आहे. शिकराची गाडी, मादळमुठीकरांच्या शिकराची गाडी.
गट क्रमांक 12मध्ये चितळीकरांचा बिवरेची गाडी गटपास झालेली आहे मित्रांनो. आणि ही गाडी लखन ड्रायव्हर अमरापूरकरांनी गाडी गटपास करून सेमीमध्ये प्रवेश केलेला आहे गाडीचा. त्याचबरोबर गट क्रमांक 13मध्ये झरेकरांची आणबानशान झरेकरांचा बाजी यांनी झरेकरांचा बाजीची गाडी गटपास झालेली आहे. भैया ड्रायव्हर भांबोडेकर यांनी गाडी सेमीसाठी पात्र ठरवलेलं आहे, झरेकरांच्या बाजीची गाडी. गट क्रमांक 14मध्ये समर्थ पवार देवीखंडी, समर्थ पवार देवीखंडी अधिक ड्रायव्हर यांनी गाडी सेमीसाठी पात्र ठरवलेलं आहे. बाबरेची गाडी गाडी सेमीसाठी पात्र ठरलेलं आहे. त्याचबरोबर गट क्रमांक 15मध्ये मथुरा फार्म चिंचाळे यांची गाडी गटपास झालेली आहे. उर्मिलाताई यांचा जीवा आणि रामाची गाडी गटपास झालेली आहे गट क्रमांक 15मध्ये आणि गाडीचे ड्रायव्हर होते आप्पा ड्रायव्हर कारुंडेकर. तर मित्रांनो, हे आहेत 1 ते 15पर्यंत या गटात पळालेले नंदी गटपास झालेले. तर मित्रांनो, या सर्व नंदींना आपण सेमीसाठी मनापासून शुभेच्छा देऊया. तर मित्रांनो, आता राहिला प्रश्न आपल्या लाडक्या बारामिंद केसरी बकासूरचा. तर आज आपला लाडका बकासूर या बलवडी मैदानामध्ये पळताना पाहायला मिळणार नाही. कारण पण तसंच आहे की उद्या एक भव्य दिव्य असं बकासूरची आवडती फाटी म्हणजे निमसोड फाटीवर एक भव्य दिव्य असं ओपनचं बैलगाडी शर्यतीचं जंगी मैदान आहे. त्यामुळं बकासूरचा बैल पळल्यानंतर 2 दिवसाचा आराम झाल्यानंतर बकासूर आपल्याला उद्या मौजे निमसोड येथे 24 तारखेला बकासूर पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. त्यामुळं आज आपला बकासूर पळताना पाहायला मिळताना आपल्याला पाहायला मिळाला नाही. धन्यवाद.